नमस्कार, मी R J Priya, radio M P S C Guru, spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं व्यक्तिविशेष हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात. मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री ज्यांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीत महत्त्वाचं योगदान दिलं आहे, प्रामुख्याने महाराष्ट्रातील सिंचनाच्या बाबतीत त्यांचं नाव विशेष करून घेतलं जातं. विकासाचं व्हिजन आणि शिस्तप्रिय वर्तन यासाठी राजकीय नेत्यांमध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री शंकरराव चव्हाण यांचा उल्लेख नेहमी केला जातो. शंकरराव चव्हाण हे पन्नास वर्ष राजकारणात होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पन्नास वर्षात ते कोणत्या ना कोणत्या उच्च पदावर होते. यामध्ये त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, पाटबंधारे मंत्री, केंद्रात गृहमंत्री, पाटबंधारे मंत्री अशी विविध खात्यांची मंत्रिपदं भूषवली होती. त्यांच्या या प्रदीर्घ राजकीय प्रवासात त्यांनी विकासाचं व्हिजन ठेवलं. आज महाराष्ट्रात जलसिंचन प्रकल्प उभा राहिला आहे तो केवळ शंकरराव चव्हाण यांच्यामुळेच. जलसिंचनाच्या प्रकल्पांनी महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करण्याचं सगळं श्रेय शंकरराव चव्हाणांना जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना शंकररावांनी राज्यातील प्रत्येक विभागासाठी एक कृषी विद्यापीठ स्थापन केलं. एकोणीसशे बहात्तरमध्ये त्यांनी कृषी उद्योग महामंडळाची स्थापना देखील केली होती. चला तर मग मित्रांनो, शंकरराव चव्हाण यांच्या कारकिर्दीविषयी जाणून घेऊया सविस्तरपणे. जर तुम्हाला शंकरराव चव्हाण यांची सविस्तर माहिती ऐकायची असेल तर त्याकरता तुम्हाला आमचं radio M P S C Guru हे ॲप्लिकेशन गुगल प्ले स्टोअरमध्ये जाऊन डाउनलोड करावं लागेल. तेव्हा हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि आमचं व्यक्तिविशेष, दिनविशेष आणि इतर विषयांची महत्त्वाची सत्र जी स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहेत ती सुद्धा तुम्ही ऐकू शकता अगदी मोफत. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.